सोलापूर शहरामध्ये श्रीमंतराजे प्रतिष्ठानच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, बापू वाडेकर, अक्षय जाधव तसंच श्रीमंतराजे प्रतिष्ठानचे लोंढे विक्रांत वानकर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर पदाधिकाऱ्यांची निवड झाली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना अमोल बापू शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करू आणि शिवरायांना आदर्श असलेला समाज कसा असतो हे आपण दाखवून देऊ, असं आश्वासन येथे उपस्थित असलेल्या युवकांकडून घेतलं.
सोलापूरची शिवजयंती आता फक्त सोलापूरसाठी मर्यादित नाही राहिली, तर कर्नाटक असेल, आंध्र असेल, तेलंगणा असेल, आपल्या आजूबाजूच्या राज्यातनं सुद्धा आता शिवभक्त सोलापूरला शिवजयंती बघायला येतात. आणि त्यामधल्या काही ठराविक मिरवणूक आहेत की त्या मिरवणूक बघितल्याशिवाय शिवजयंती साजरी होत नाही. मग प्रसाद राजेंची शिवजयंती असेल, इथं बापू वाडेकर बसले त्यांची शिवजयंती असेल, पानवेस तालमीची वानकरांची शिवजयंती असेल, अक्षय अण्णा जाधव शिवजयंतीची बीजेपीची मिरवणूक काढतो त्याची शिवजयंती असेल, अनेक बरेच मंडळाचे कार्यकर्ते मग शंभूराजे जयंतीचे असतील किंवा शिवजन्मोत्सवाचे असतील इथं बसलेले. शिवजन्मोत्सव आपण अतिशय जोमाने आणि शिस्तीने साजरा करतो, पण हे करत असताना आपल्या सगळ्यांची पण एक नैतिक आता जबाबदारी आहे की तुमच्याकडे आज तुमच्या परिवारातले असतील, तुमच्याकडे समाजातले लोक असतील किंवा तुमच्यापेक्षा जे लहान असतील किंवा जे तुमच्यापेक्षा मोठे असतील, हे तुमच्या सगळ्यांकडे खूप आशेने बघतात. मग हा गोष्टी सगळ्यांना लागू होतात की आपण शिवजन्मोत्सव असेल किंवा हे सगळे सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना आपल्या घराचे असेल, आपल्या समाजाचे असेल, त्यांची जबाबदारी घेणं हे सुद्धा युवकांचं काम आहे असं मी आवर्जून सांगतो. कारण मी बरेच जणांना बघतो की शिवजन्मोत्सवामध्ये खूप उत्साह असतो, वेगवेगळ्या जयंतीमध्ये खूप उत्साह असतोय, पण आपल्या घराकडं, आपल्या समाजाकडे जरा थोडंसं दुर्लक्ष जात आहे. असं व्हायला नाही पाहिजे. तुमचा मोठा भाऊ म्हणून अधिकाऱ्यांनी सांगतो, सगळ्यात पहिलं कर्तव्य कोण आहे? युवक म्हणजे कोण? जो घराला तारणारा आणि पुढच्यांना आणि मागच्यांना जे तारू शकतो तो युवक आहे. आणि खरं आहे, तुमच्या घराला, समाजाला गरज आहे. आणि आता आपण आपली जबाबदारी घेऊन आपण ह्याच्या पुढच्या काळामध्ये काम केलं पाहिजे. इथं बसलेल्याच्या कुणाच्याच घरामध्ये कोण राजकीय वारसा नाही, कुणाचे वडील आमदार होते, कुणाचे वडील नगरसेवक होते, असं कुणाचं काय नाही. ज्यांनी त्यांनी स्वतःच्या हिमतीवर आपल्या आपल्या ताकदीवर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपण सुद्धा त्याच पद्धतीने केलं पाहिजे. समाजामध्ये वरून काय कोण घेऊन येत नाही, इथूनच शिकायचं आहे, इथूनच कमवायचं आहे आणि इथंच सगळं करायचं आहे. त्याच्यामुळं हिमतीनं आणि संघटित होऊन येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काम करावं लागणार आहे. तुम्ही कालचं उदाहरण बघितलं असेल, जरांगे पाटलांसारखा एक कार्यकर्ता की ज्याला वर्षाखाली कोण विचार बघू म्हणजे त्यांचं नाव कोणाला माहित नव्हतं, पण इमानदारीच्या कसोटीवर स्वतःला त्यांनी एवढं प्रूव्ह केलं की आज तुमच्यातला आपण सगळेजण त्यांचे फॅन झालो, की त्यांच्या पाठीमागं प्रचंड ताकदीने उभं राहिलो आणि त्यांनी उभा केलेल्या लढ्याला यश सुद्धा आलं. आणि हे यश येण्यामागं जेव्हा जेव्हा आंदोलन करण्याची वेळ आली, इथं समोर सभागृहातले बसलेले सगळे कार्यकर्ते मग प्रत्येकाने आपापल्या अंगावर केसेस घेऊन वेळ प्रसंगी समाजाचं काम इथं सोमा राऊत आहेत केलं. उपोषण त्यांनी मी करताना बघितलं, अमरण उपोषणाला सुद्धा बसलेले कार्यकर्ते इथं मंचकावर. म्हणजे समाजाला एका दिवसात एका गोष्टीत काय मिळत नसतंय, कुणाला तर काढून घ्यावं लागतंय, तेव्हा कुठेतरी समाजाचं भलं होत आहे. ही गोष्ट आपल्याला जरांगे पाटलांकडे बघितल्यानंतर लक्षात येते. गेली 2 वर्ष झालं करोनानंतर अतिशय जोमाने आपण शिवजयंती साजरी करतोय. शिवजयंतीच नाही तर सोलापूर हे उत्सवांचं शहर आहे. डॉक्टर बाबासाहेबांची जयंती असेल, अहिल्यादेवींची होळकरांची जयंती असेल किंवा आपल्याकडे सगळ्याच महापुरुषांची जयंती अतिशय जोमाने होते. आणि ते करत असताना करोनामध्ये आपल्याला काय करता येत नव्हतं, पण आता आपल्याला मुभा खूप आहे. पण त्या मुभा म्हणून आपल्याला अतिरेक सुद्धा करायचं नाही. आपल्याला आपला उत्साह अतिशय शांततेत आणि आनंददायी वातावरणामध्ये शिवजयंती साजरी करायची आहे. राज्याचं जे सरकार आहे या सगळ्या गोष्टींना म्हणजे आपण जसं शिवभक्त आहोत ना सगळेजण, तसे राज्याचे मुख्यमंत्री हे स्वतः शिवभक्त आहेत. तुम्हाला माहित आहे, काल जो त्यांनी शब्द पूर्ण केला मराठा समाजाला न्याय देण्याचा, तो त्यांनी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला मी न्याय देणार हा शब्द पूर्ण केला. म्हणजे आपण ज्या विचाराने काम करतो त्याच विचाराने काम करणारं राज्यातलं सरकार असल्यामुळं अडचण तर आपल्याला काय येणार नाही. पण आपण शिवजयंतीच्या नावावर मी बरेचदा सांगत असतो, आपल्याला सगळ्या गोष्टी करण्याचा अधिकार आहे, पण कुणाला त्रास होईल आपल्यावर, आपल्यामुळं कुणाला तरी मग वर्गणी असेल किंवा कुठल्याही गोष्टी असू द्या, आपल्याकडून कुणालाही त्रास झाला नाही पाहिजे. मी इथले बरेच कार्यकर्ते आहेत, ते स्वतःच्या खिशाला जळ लावून शिवजयंती साजरी करतात, लोकांच्या जीवावर शिवजयंती करत नाहीत. स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून शिवजयंती साजरी करणारी ही सगळी स्टेजवरची मंडळी आहे. ह्यांना मी कधीच कुणाला समाजात त्रास देऊन करताना शिवजयंती बघितली नाही. तर या प्रत्येकाचे लाख 2 लाख रुपये घरातले खर्च होऊन छत्रपती शिवाजी महाराजांची ही सगळी मंडळी शिवजयंती साजरी करते आणि ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी शिवजयंतीमध्ये सगळेच मंडळ मिरवणुका काढतात आणि थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या वतीनं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिथं आपण सर्वांचीच जेवणाची व्यवस्था करतोय. आज त्या निमित्ताने तुमच्या सगळ्यांची भेट झाली. तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही व्यासपीठावर बसलेल्या कुठल्याही नेत्याच्या मिरवणुकीमध्ये या, नाचा, आनंद उत्सव करा, पण जेवायला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी मंगळवेढा तालमीचं जे संपूर्ण जेवण ठेवलंय तिथं सगळ्यांना जाहीर आमंत्रण करतो की तिथं त्या दिवशी सगळ्यांनी यावं. याच्या मागची संकल्पनाच अशी होती की सगळेजण मिरवणुका काढायला लागले तर ग्रामीण भागात येणारा आमचा जो शिवभक्त आहे तो सकाळच्या पारी लवकर येतो, दिवसभर हॉटेल बंद असतात, पाणी मिळत नाही, चहा मिळत नाही, कुणाच्या तरी गाडीत बसतात, पोरं येतात आणि दिवसभर मग मिरवणुकांच्या डॉल्बी समोर नाचल्यावर संध्याकाळी परत गावाकडे जाऊन 12-12:30 जेवण कधी करणार, या उद्देशाने आपण शिवजयंतीमध्ये भोजनाची व्यवस्था करण्याचा निर्णय घेतला. आणि गेली 3-4 वर्ष झालं अक्षयचं जिथं मंडळ असते जाधव, तिथं आपण नंतर ते शिवजयंतीला जातात आणि आम्ही तिथं जेवणाची व्यवस्था करतो. आणि ते करताना असा विचार होता की आपण जेवण काय फ्रूट पाकिट वाटू शकलो असतो, पण कुठलंही अन्न वाटायचं नाही, तर पंचपक्वानाचं जेवण ज्या पद्धतीनं पाहुण्यांना घरात बसून खाऊ घालतो अशा संकल्पनेतून शिवभक्तांची सेवा करण्याचा निर्णय घेतला. आणि आपण सगळे मिळून या वर्षीची शिवजयंती अतिशय जोमाने आणि भारदस्त पद्धतीनं आणि कुठेही काळीमा नाही वाटणार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाला डाग लागेल असं कृत्य कुठल्याही शिवभक्ताकडनं अपेक्षित नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.